आता सरकारला तीर्थक्षेत्रावर जाण्याची वेळ, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेवर नाना पटोले बरसले. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थस्थळांचे दर्शन घडवण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात येणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री eknathshinde यांनी आज विधानसभेत केली. या योजनेसाठी धोरण आणि नियमावली तयार करून ज्येष्ठांना शासनाच्या माध्यमातून तीर्थस्थळांच्या दर्शनासाठी नेण्यात येईल, असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितले. आणि यावरून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर टीका केली. नाना पटोले म्हणाले की आता या सरकारला तीर्थक्षेत्रावर जाण्याची वेळ आलेली आहे. महाराष्ट्राच्या जनतेनं सरकारला आपली जागा दाखवलेली आहे. काल बजेट सादर केलं पण घोषणा केल्या पण पैसे आणणार कुठून याचं उत्तर सरकारकडे नाही. घोषणांचं पालन पूर्णपणे शून्य आहे. सरकार आता खोटं बोलून नॅरेटिव्ह सेट करत आहे. वारकरी पंथाची लोकं येऊन गेली. वारकरी प्रथेला सुविधा देण्याऐवजी या प्रथेला तोडता कसं येईल याचा प्रयत्न या सरकारने केलेला आहे. निरर्थक गवगवा सरकार करत आहे. शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं नाहीये. मुख्यमंत्री तीर्थयात्रा म्हणजे बोलायचा भात बोलायची कढी असं झालंय. या सरकारचे वास्तविक दर्शन आम्ही मांडणार आहोत, अशी टीका नाना पटोले यांनी केलेली आहे.
आता या सरकारलाच तीर्थावर जायची वेळ आलेली आहे आणि हे सरकार गडबडलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या पराजयानंतर या सरकारची मानसिकताच ढासळलेली आहे. त्यामुळे कालचं आपण बजेट पाहिलं तर या बजेटमध्ये हे भांबावलेलं सरकार जे असतं ती परिस्थिती आपण पाहिलेली आहे. पैसा कुठून आणणार त्याची अजून कुठलाही बजेटमध्ये प्रोव्हिजन नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.